राज्यभरामध्ये मात्र विविध विभागाची भरती प्रक्रिया राबवली जाते. मात्र काही भरती प्रक्रिया हे खाजगी कंपनी घेतात. मात्र प्रत्येक विद्यार्थ्यांची मागणी आहे की अ ते ड गटापर्यंतच्या सर्व भर भरती ही एम पी सीने घ्याव्या, कारण की खाजगी कंपनीच्या मात्र शुल्क हे खूप जास्त आहेत आणि प्रत्येक विभागासाठी अर्ज करायचा म्हणला तर प्रत्येक उमेदवाराला प्रत्येकी पोस्टसाठी एक हजार रुपये शुल्क भरावे लागते. मात्र काही विद्यार्थ्यांकडे मात्र आर्थिक चणचण देखील असते. त्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्यांची मागणी आहे की एम पी सीने अ ते ड गटाच्या सर्व भरती ही एम पी सीने घ्याव्या, कारण की राज्यात विविध विभागाच्या भरती प्रक्रिया राबवल्या जातात. या भरतीसाठी घेण्यात येणाऱ्या प्रत्येक परीक्षे परीक्षेसाठी विद्यार्थ्याकडून एक हजार रुपये शुल्क आकारले जातं. एका विद्यार्थ्याला एकापेक्षा जास्त विभागात परीक्षेसाठी अर्ज करायचा असला तर त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात आर्थिक बोजा पडतो. तसंच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे म्हणजेच एम पी सीकडे अशा परीक्षा घेण्यासाठी यंत्रणा असतानाही खाजगी कंपनीकडे या परीक्षा घेण्याची जबाबदारी का दिली जात आहे, असा सवाल मात्र आता विद्यार्थी करत आहेत.